नमस्कार मित्रांनो, VIRAL LIVE आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर GMC छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचा रिझल्ट, आफ्टर नॉर्मलायझेशनचा रिझल्ट, मेरिट लिस्ट आलेली आहे. तर यानुसार आपण किती कट ऑफ जाईल हे पाहू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये किती कट ऑफ जाईल हे पाहू. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की मी जी तीन ज्या फाईल आलेल्या होत्या त्या डिसेंडिंग ऑर्डरने लावून एक PDF तयार केलेली आहे. तर त्या PDFनुसार आपण किती कट ऑफ जाईल हे पाहूयात. तर सर्वप्रथम आपण कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत ते एकदा पाहून घ्या. तर या ठिकाणी अजा 17, अज 23 या पद्धतीने सर्व कॅटेगरीसाठी ज्या जागा आहेत त्या पद्धतीने पाहूयात. तर सर्वप्रथम आपण पाहूया की खुल्या प्रवर्गासाठी किती जागा आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी 59 इतक्या जागा आहेत. तर 19 जागा या सर्वसाधारणला आहेत. तर 19 तर 18 जागा या महिलांसाठी आहेत, 3 खेळाडूंसाठी आहेत, 9 माजी सैनिकांसाठी आहेत, प्रकल्पग्रस्त 3 आहेत. म्हणजे जे टॉपर आहेत मित्रांनो त्यातले पूर्ण 59 जाणार नाही आहेत. तर पहिले 19 तर फिक्स झाले सर्वसाधारण, म्हणजे सर्वच येतात त्याच्यामध्ये, खेळाडू, माजी सैनिक, महिला आणि जे राहिलेले आहेत पुरुष ते सुद्धा सर्व त्याच्यामध्ये पकडले जातात. तर पहिले आपण यानंतर आपण PDF open करून पाहूयात. पहा मित्रांनो, तर आपण ही PDF descending ऑर्डरनुसार लावलेली आहे, म्हणजे ज्याला सर्वात जास्त मार्क्स आहेत ते. तर हे जे आहेत पहिले जाधव, तर त्यांचा टॉपर जो आहे तो 172चा आहे आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर. त्यानंतर 169 या ठिकाणी आपण पाहू शकतो किती मार्क्स वाढलेले आहेत, 7 मार्क्स वाढलेले आहेत, 162 नंतर 169 झालेले आहेत. तर त्याच्या खाली 160 160वाले सुद्धा 7-7 मार्काने प्लस झालेले आहेत. तर पहिले 19 म्हणजे किती या ठिकाणी आपण पाहूयात, म्हणजे पहिले 19 म्हणजे 156पर्यंतचे हे फिक्स झाले. कोणते हे जे वरचे आहेत हे 19 रँकपर्यंतचे, म्हणजे ही जी मुलं आहेत आपण या ठिकाणी ही नावं पाहू शकता. तर पहिले जे 19 आहेत हे फिक्स झालेले आहेत. याच्यामध्ये आता काही लेडीजही असू शकतात, तर आपण पाहू शकता लेडीज आहेत नाही आहेत, आपण चेक करा. त्यानंतर 156 म्हणजे मार्क्स आहेत, परंतु आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे 162 मार्क्स मित्रांनो. तर आफ्टर नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स त्यांचे 162 आहेत, म्हणजे 162वाले म्हणजे जवळपास ही मुलं फिक्स झाली वरची, म्हणजे अनरजिस्टर्ड. जर आपण असा विचार केला की पहिले 59 जरी पकडले तर आपण पाहू शकता पहिले 59 जरी मुले पकडले टोटल तरी 158 मार्क्स, म्हणजे 158 मार्क्स म्हणजे कट ऑफ हा ओपनचा 160 प्लसच राहणार. हे सर्वांनी लक्ष द्या. अनरजिस्टर्डवाल्यांचा म्हणजे ओपनवाल्यांचा 160चाच कट ऑफ लागणार आहे. त्यानंतर कॅटेगरी वाईज आपण पाहूयात की 160 तर खुल्या प्रवर्गासाठी फिक्स झालं. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक SCBC, इतर मागासवर्ग यांच्यासाठी किती कट ऑफ जाईल ते आपण पाहूयात. <clears throat> तर या ठिकाणी आपण ही PDF rank wise पाहू शकता. 257 पेजेस आहेत मित्रांनो. जर तुम्हाला याची आवश्यकता असेल तर कमेंट करा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही PDF टाकून देईल. तर रँक वाईज आपण आपला नंबर पाहू शकता. तर आता पहा, यानंतर आपण पाहूयात SCBCसाठी. तर SCBCसाठी सुद्धा कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर 140च्या आसपास कट ऑफ लागण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. त्यानंतर EWS कॅटेगरीसाठी खूप जास्त जागा होत्या, सर्वात जास्त जागा होत्या आणि फॉर्म जर पाहिले तर तेवढे फॉर्म्स नाही आहेत मित्रांनो, म्हणजे आहेत परंतु तेवढ्यात काहींचे ओपनमध्ये सुद्धा भरले गेलेले आहेत फॉर्म. तर EWSचा म्हणजे माझ्या मते 130चा कट ऑफ असा राहू शकतो, 130 ते 135 या दरम्यान कट ऑफ राहू शकतो. EWSचाच फरक जास्त पडू शकतो त्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे. त्यानंतर OBCसाठी 140चाच कट ऑफ राहण्याची शक्यता आहे आणि जवळपास बाकी, परंतु लेडी ही मी हे सर्वसाधारणसाठी बोलतो आहे, म्हणजे पुरुषांसाठी, त्या पुरुष म्हणजे सर्वसाधारण, त्याच्यामध्ये सर्वच येतात. लेडीजचा महिलांसाठी तर ह्याच्यापेक्षा कमीच कट ऑफ राहील. बाकी सर्वांसाठी खेळाडू, माजी सैनिक यांच्यासाठी कमीच कट ऑफ राहणार आहे मित्रांनो. <clears throat> त्याच पद्धतीने बाकी ज्या आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 135 ते 140चा कट ऑफ राहणार आहे. आणि मित्रांनो, मी सांगितल्या पद्धतीने आपण पाहू शकता की किती उमेदवार, 32,000 फॉर्म्स गेलेले होते, परंतु लास्टचा आपण एक मिनटं पाहूयात. आपण फक्त आणि फक्त 14,334, 14,334 इतकेच ॲप्लिकंट आहेत हॉस्पिटलसाठी. बाकीच्या पोस्टसाठी तर आपल्याला मेरिट लिस्ट संख्या कमी होती, म्हणजे जागा त्यांच्यासाठी कमी होती आणि संख्याही कमी आहे, त्यावरून आपण बाकी पोस्टचा अंदाज काढू शकतो की बसेल की नाही. या ठिकाणी पहा, 14,334च फक्त फॉर्म्स, म्हणजे एवढ्या मुलांनी एक्झाम दिलेली आहे. तर आता बरेचसे कमेंट येत आहेत की किती कट ऑफ लागेल, 90 आहे, 80 आहे, तर 80 आहे, 75 आहे, 85 आहे, तर यांचा लागेल का? तर मी सर्वप्रथम सांगतो मित्रांनो, ज्यांचे मार्क्स 90पेक्षा कमी आहेत, म्हणजे 89, 88 आहेत, त्यांना जरी जागा कमी असल्या तरी त्यांना घेतलं जाणार नाही. कारण त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरून घेतात त्याच वेळेस सांगितलेलं आहे की मिनिमम 45% मार्क्स त्यांना रिक्वायर्ड आहे. त्यामुळे 90पेक्षा ज्यांना कमी आहेत त्यांचा विषय या ठिकाणी संपला.
तर पुढच्यांसाठी वेटिंग लिस्ट जी आहे, तर वेटिंग लिस्टमध्ये म्हणजे माझ्या मते वेटिंग, कारण मुलांना जास्त मार्क्स नाही आहेत मित्रांनो, टॉपरला आहेत बऱ्यापैकी, पण त्याच्याखाली सर्व 120 ते 140 ह्याच्यामधलीच खूप सारे, म्हणजे जवळपास 70% मुलं 120 ते 140च्या दरम्यान आहेत. तर त्या पद्धतीने वेटिंग लिस्टसुद्धा लागणार आहे. वेटिंग लिस्टमध्ये 120वालेसुद्धा मित्रांनो बसणार आहेत, कारण 120चे घ्यावेच लागतील जवळपास, म्हणजे EWS सारख्यांना तर 110वाले, 100वालेसुद्धा वेटिंग लिस्टमध्ये येऊ शकतात. बाकी पोस्टसाठी सुद्धा 120, 130वालेसुद्धा वेटिंग लिस्टमध्ये बसतील. तर हॉस्पिटलच्या ठिकाणी बऱ्याचशा वेटिंग लिस्टमधील जी मुले आहेत त्यांना चान्स मिळतो, कारण बरेचसे जे टॉपर आहेत ते एक्झाम देतात परंतु जॉईन करत नाही आहेत, कारण ते पुढे पुढे दुसऱ्या पोस्टसाठी अप्लाय करत राहतात, चांगल्या पोस्टसाठी, ग्रुप डीची आहे, त्यामुळे वेटिंग लिस्टवाल्यांना खूप साऱ्या प्रमाणात चान्स आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.